बाजाराला जाते ना काहीतरी बाजारात जा पडा कांदा आणि बटाटा असं काहीतरी आहे ना. नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मी तिकडं चौकाला बाजाराला गेलो होतो आणि आलोय बाजारावनं. जरा मला बरं पण नव्हतं वाटत, जरा इंजेक्शन पण मारलं, गोळ्या औषधं जरा आणले. ते कसं होते असं आपण गावगाव फिरतो म्हणजे पाण्यात बदल होतो आणि मग कधी शेस पडसं असं येते ते. तर मला 2 दिवस बरंच नव्हतं. तर मग इथं चौक गाव आहे, मोठी बाजारपेठ आहे, मुंबई पुणे हवेला ते गाव आहे. तर गेलतो तिथं आणि तर आलोय आता माघारी बिराडाव. तर बाणाचा मस्त बाकी असा चहा चालला या संध्याकाळचा 4 वाजाया सुमारास. कसा काय चहा आहे?
ठेवलाय आता वाईट म्हणलं मामाला न त्या पाहुण्याला म्हणलं कराव चहा, तर पेशल पेशल चांगला दुधाचा ठेवलाय. काय झालंय दूध तापवलं होतं बघूल्यात, तर त्यातलं या तांब्याने काय वतून ठेवलं दूध, मग उरलेल्या दुधाचा तसाच चहा ठेवला, साखर बुकनी त्यात टाकून.
हे तापवलेलं दुधाचा चहा म्हणजे लय मस्त पाकी होतो खरं तर. म्हणजे
पाणी काय घातलंच नाही मग त्या दुधात मी.
हे जर चहा आपण वाड्यावला पिलो तर आपल्या म्हणजे वाटावरची चवच जाणार नाही असा चहा असतो ह्यो. अगदी मस्त बाकी दुधाचा स्पेशल चहा. जरा आहे मामा दादा बिराडावर.
लसूण नाही गावला होय.
लसूण नाही गावला.
हा ते ह्या कसले तू काय होलसेल मध्ये गेलता?
हा होलसेलमध्ये 100 रुपयाचं 3 किलो कांदा आणि बटाटे 25 रुपये किलो, 1 किलो बटाटे आणले, कांदा बटाटे आणले ते मस्त बाकी.
होय, तरी 2-3 रुपये कमी तिथं मी 2 कमी 30 रुपयाचं घेतलं होतं. आता हा चांगलं आणलेत कांदा, बटाटा नवच येत.
हे कांदा चांगला येतो ना ह्यो हळवी कांदा आपला. कांद्या 2 प्रकार असतात, एक गरवी आणि एक हळवी. तर ह्यो हळवी कांदा आहे, गरवी कांदा इथून पुढं आता निघतेल.
आणि खाय आणलं बाई.
आणि खाया पण आणली जरा सफरचंद, कुठं काय बोर ही आणली ते. हा
दर सागर दोन इकडं खा मामा तुम्ही.
कांदा पण अगदी संसारी कांदा येतो ना, नाही लय मोठा आणलं कांदा, कारण बा नाही म्हणले जरा बारीक बारीक कांदा आणा.
हा बारीक कांदे मग काय एक खायला चिरला तर नाही का मोठा चिरल्यावर ना मग ते नास होतो, आणि मग या असं एक चिरल्या बरोबर काम होतं या.
नवा बटाटा आहे मस्त बाकी बटाटे पण आणले ते.
हा नावाचे
बाजाराला जाते ना काहीतरी बाजारात जा पडा कांदा आणि बटाटा असं काहीतरी आहे ना.
काय बाय मामा, मामाला असं मामाला असं
हा होय बा नाही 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 आहे ना काहीतरी बाजारात जा पटा कांदा आणि बटाटा असं काहीतरी.
हा
कसं आहे?
काय रे सागर, सागरला लय माहिती वाटत.
होय कसं?
हा म्हणतोय या, हा म्हणतोय ती काय हाय ना माहित बाळा तुला.
हा होय. कोंबडीची पिलं पण आता जरा टणकच झाली.
टणक म्हणजे आता ते वाढता मारे
बाणाने डोक्यावर वाढवली त्यांना, डोक्यावरच कोंबडे अंडे गोळायचे ना.
पिलं घेऊन निघायची तिची खड.
<laughs>
देऊ का मामाची
आता आम्हाला गावात जायचं शेतकऱ्या
हा जरा मामाला आणि
च्या देऊ का?
आधी
दादाला पण शेतकऱ्याकडे जायचे.
बोलावलंय त्याने यंदा संध्याकाळचं म्हणजे 4 वाजता या, मग पैसे का तांदूळ काय देते ना आपली.
हा हा म्हणजे आता हे चहा पाणी घेतील आणि दादा आणि मामा जातील शेतकऱ्याकडं. आता मी पण जातो जरा मेंढराच्या मोर, मेंढराकडं. हे आपला धनगरी चहा एकदा पिऊन पा वाड्यावर
चल बाळा तुला दूध देऊ का?
कसा काय लागतोय चहा.
चांगला चहा एकदम टेस्ट बाजार दुधात असल्यामुळं आणि चहा प्यायला की आवडत जातो आता.
हा चहा म्हणजे माणसं जोडतो, नाते जोडतो. सागरला गाड्याला पेशल दूध आहे.
वाय नाही तर फासवायचा सागरला नाही वायर सागर थोडंच द्यायचं त्याला. काय करायचं दूध द्यायचं आणि टिपका त्याचा टाकायचा. त्याला वाटतं लय दिलाय मला चिया का नाही रे सागर?
<laughs> अशी फसवा फसवी पण पोरांना करायला लागते या.
हा सागरला लय चिया देतो आम्ही मायंदाला बरं का. हा खचिया सागरला असतो
अरे बस बस बस
लय चहा दिला सागरला.
लयच झाला ना.
हा लय झाला ना सागर चहा.
हा हा अहो बाबा राहू दे आता तेवढा
हा बघा सागरकडे म्हणते आबाला राहू द्या.
उरक लवकर. हा हा पेतवर
हे दुपारचा चहा मस्त बाकी. दुपार म्हणजे आता संध्याकाळच झाली हा.
मग काय
4 वाजले.
हलवून देऊ वय आणि दम देते हलवून.
अगदी मस्त बाकी चहा झाला या. आता चहा प्यायच्यानंतर जरा थोडासा आळूच जाईल, कटाळा जाईल. असा काय चहा लागतो या बाली आहे ना.
बाली.
<laughs> बाण आणि सागरला फसावला या. आंधे दूध तर नुसतं वर चहाची शायनिंग मारली. अशीच बारकी पोरं फसवायला लागते रे हा. होय. तर आता निघालोय मेंढराकडं. जरा पाण्याची बाटलीनं जरा सफरचंदन बोरं चालवते त्यांना खायला, आईला, किसनला, अर्चनाला. खरं तर आपल्याला किती गोड वाटत नसलं, आजारी आपण असलो तरी आपल्याला मेंढरा का शेरडा का हे जायच लागतं. तर आता ह्या साईडला मेंढरा आले ते चरायला, आईन ती मेंढराकडं. तर तहान लागली असेल, रानावनामध्ये पाणी पण आपल्या मेंढक्याला येळाला प्यायला भेटत नाही. कसं आहे, माणूस गावागावताराला गेल्याच्यानंतर मेंढक्या शेळक्याला आशा लागते आणि मग आपण काहीतरी घेऊन जायला पाहिजे खायला.
मेंढर पण शोधायला लागतील मला. वाटा अशा गवताचे आहेत, गवत आहेत अजून. मेंढरा कुठं तरी लांब असते शेत खलाटीमध्ये. वाट पण भेटाना कसं आहे, गवत आहेत अजून. लय आपल्याला काट्या कुट्या तोडवायला लागतील. अशी हाळी मारल्यावर मग जवळ मेंढ असल्यावर वाहू देतो. असा बारतोंडीचा गळगुळ हे मेंढर खाते. बारतोंडीचं जाडी, याला बारतोंडी असं म्हणतात. असा गळ खाली पडल्यावर मेंढर खाते. तर ह्याच वाटणे मेंढर खाली गेली ते. मी एका शेतकऱ्याला ते विचारले आता, तर ती म्हणली या गाडी मार्गाने खाली गेली ते. दळवट पण जरा लागला आहे तर माग मला. अर्धा बोक्या गार आहे का पाणी?
गार आहे.
पाणी पाहिजे ना?
पाणी हाय घातले मी.
पण मी आपण आणले तुम्हाला म्हणलं ता नसलं कुठं कुठं भेटलं पाणी? हे खाया हे खाया पाणी <coughs>
पाणी तिकडंच भरून आणलं. मारलं का तुझे?
मारलं.
बाप तुझा याचा आपण मेंढरा
<laughs> ती गावात गेली ती.
गावात त्या बा शेतकऱ्या होय.
हो, ते सफरचंद आणि बोर आणले ते, ते खात तुम्ही. कुठं ते पाण्यावर
पाण्या पार देऊन येल्या होत्या खालती निरगुडी का नेलं होतं.
असं ना? तर आता मस्त बाकी अशी मेंढर आपली चरते ते. तर आजचा आपला व्हिडिओ मी हेतच थांबवतो. धन्यवाद.